मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
शासनाने दिव्यांगांच्या बोगस प्रमाणपत्रास आळा बसावा म्हणून UDID अपंग ऑनलाईन प्रमाणपत्र सुरू केलं आहे. मात्र तरीही बनावट कागदपत्रांद्वारे नोकऱ्या बळकावल्याचे गंभीर प्रकार समोर येत आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तपासचक्र फिरवलं तर असे उदाहरण आढळून येतील. हॅलो बुलढाणा याचा पाठपुरावा करत आहे. जिल्हा परिषद शिक्षक असो की नगरपालिका किंवा जिल्हा सामान्य रुग्णालय आणि इमारतही शासकीय कार्यालयात हा प्रकार सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. परंतु ज्यांना खरंच नोकरीची गरज आहे त्यांना दिव्यांगांचा दाखला मिळत नाही. संबंधित वैद्यकीय अधिकारीही बोगसगिरी करीत असल्याचं उघडपणे बोललं जात आहे.
ज्यांनी ज्यांनी बोगस प्रमाणपत्रावर नोकरी मिळवली त्यांना आणि प्रमाणपत्र देण्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल का होत नाहीत, हा मोठा प्रश्न आहे. शासनाने दिव्यांगांच्या बोगस प्रमाणपत्रास आळा बसावा म्हणून UDID अपंग ऑनलाईन प्रमाणपत्र सुरू केले आहे. मात्र तरीही बनावट प्रमाणपत्र बनतात कसे, हा बोगसपणा करतो कोण, या संदर्भात काहीशी माहिती हाती आली आहे. न्यायाचा कर्णधार म्हणून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनची ओळख झाली आहे. अधिकाऱ्यांनी झोपेचे सोंग घेतले असले तरी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सजग आहे. दिव्यांगांचं बोगस प्रमाणपत्र देणाऱ्या आणि घेणाऱ्यांचा उलगडा, शासकीय नोकरीसाठी गरिबांचा हक्क मारणाऱ्या त्या दोषींचा कानोसा घेतला सिटी न्यूज टीमने. आरोग्य विभागाचा अर्थपूर्ण केलेले प्रकरणाचा भांडाफोड. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.